इसकी जीभा छाटेगा, मैं उसको 11 लाख का इनाम दूंगा, जो मेरे बाबा साहब का संविधान बदलने की बात कर रहा है.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात BABA NEWS. आज एक मोठी आणि वादग्रस्त बातमी समोर आली आहे. शिवसेनेचे आमदार sanjay gaikwad यांनी केलेल्या एका वक्तव्याने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. त्यांनी राहुल गांधी यांच्या जीभ कापणाऱ्याला 11 लाखाचे बक्षीस देण्याचे जाहीर केले आहे. चला पाहूया प्रकरणाचा सविस्तर आढावा. शिवसेना आमदार sanjay gaikwad यांनी केलेल्या विधानानंतर काँग्रेसच्या गोटात संतापाची लाट उसळली आहे. गायकवाड यांनी एका सार्वजनिक सभेत बोलताना राहुल गांधी यांच्यावर थेट टीका करत त्यांची जीभ कापणाऱ्याला 11 लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे. हे वादग्रस्त वक्तव्य आरक्षणाच्या मुद्द्यावर झालेल्या चर्चेदरम्यान दिले गेलेले आहे. गायकवाड यांनी असा आरोप केला आहे, राहुल गांधी लोकसभा निवडणुकीत संविधान धोक्यात आहे असे म्हणत खोटे नेरेटिव्ह पसरत मत मिळवले होते. आता ते आरक्षण संपवण्याच्या दिशेने काम करत आहे.
अमेरिका में जाकर कांग्रेस के ज्येष्ठ नेता राहुल गांधी ने जिस तरह का बयान किया है, उनका असली रूप जो है कांग्रेस का उनके मुंह से बाहर आया है. लोकसभा चुनाव में इन्होंने संविधान खतरे में, संविधान खतरे में, भाजपा का संविधान बदलेगी, ये झूठा नेरेटिव फैलाकर वोट लिए. और आज उन्होंने वहां अमेरिका में जाके कहा है कि जो डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर ने भारतीय संविधान के अंदर मागासवर्गीय को, शेड्यूल ट्राइब को, ओबीसी को, सारे पिछड़ी जाति को जो रिजर्वेशन दिया है, ये रिजर्वेशन हमें खत्म करना है. इस तरह के अल्फाज उनके मुंह से बाहर आए. उनके जो पेट में मैल था वो बाहर आया है. जो बाबा साहेब अंबेडकर साहब को इन्होंने दो बार चुनाव में गिराया था, आज वही बाबा साहब का संविधान खत्म करने की बात कर रहे हैं, मागास गुरु का मुंह का निवाला छीनने की बात कर रहे हैं. मेरा चैलेंज है इस राहुल गांधी को, जो बाबा साहब का संविधान करने की बात करते, जो इसकी जिभा छाटेगा, मैं उसको 11 लाख का इनाम दूंगा, जो मेरे बाबा साहब का संविधान बदलने की बात कर रहा है.
या विधानानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. गायकवाड यांनी आपल्या भाषणात असेही म्हटले की राहुल गांधी अमेरिकेत जाऊन जे वक्तव्य दिले त्यातून त्यांचा खरा चेहरा समोर आला आहे. गायकवाड यांनी आपल्या भाषणात काँग्रेसवर थेट आरोप केले. त्यांनी म्हटले की राहुल गांधींनी बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान संपवण्याचा कट रचला आहे. आदिवासी, ओबीसी आणि मागासवर्गीयांना दिलेले आरक्षण काढून घेण्याची योजना आहे. गायकवाड यांच्याकडे विचारले असता ते म्हणाले की हे विधान प्रसिद्धीसाठी नव्हते, ते समाजातील मागास, आदिवासी आणि ओबीसी समुदायाच्या हितासाठी केलेले आहे. त्यांचा हा दावा आहे, त्यांनी जे विधान केले आहे ते मागासवर्गीयांच्या विरोधात आहे. या वादग्रस्त विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा वाद निर्माण झाला आहे. राहुल गांधी यांच्यावर टीका होत असतानाच काँग्रेस पक्षही या वक्तव्याचा कडक विरोध करत आहे. आता पाहावं लागेल की या प्रकरणात पुढे काय होतं ते. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट्स आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी BABA NEWSला सबस्क्राईब करा.